हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज मी आलेली आहे पुन्हा एकदा डोंबिवली ईस्टला, अगदी स्टेशनच्या समोर. आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहू शकता, मी एका शॉपमध्ये आलेली आहे जिथे आपण जे डेली वेअरसाठी गाऊन यूज करतो, म्हणजे मॅक्सीज यूज करतो, त्याचं खूप सारे तुम्हाला इथे पॅटर्न्स, खूप साऱ्या व्हरायटीज इथे तुम्हाला दिसतील. आणि अगदी स्वस्तात मस्त गाऊन्स आहेत, कॉटनमध्ये आहेत, पॉलिस्टरमध्ये आहेत, सिंथेटिकमध्ये आहे, असे बऱ्याचशा व्हरायटीजमध्ये तुम्हाला यांच्याकडे गाऊन्सचे प्रकार दिसतील. तर एक तेच आपण आजच्या या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजचा ब्लॉग सुरू करूया. तर मग मंडळी, हेच आहे ते शॉप. मी जसं तुम्हाला म्हटलं तसं दिलीप मॅचिंग सेंटर असं या शॉपचं नाव आहे. आणि हे जे शॉप आहे ना, अगदी आपल्या डोंबिवली स्टेशनच्या अपोजिटलाच आहे. एक्झॅक्ट मी तुम्हाला लोकेशन दाखवते कुठे आहे ते. आपण पाहू शकतो, हा आहे आपला डोंबिवली रेल्वे स्टेशनचा परिसर. आणि हाही तुम्हाला माहीत असेल, मिडल ब्रिजला जाण्यासाठी हा जो एरिया आहे ह्याच्या बरोबर अपोजिटलाच तुम्हाला हे शॉप दिसेल. आणि तुम्ही पाहू शकता, अगदी बाहेरपासून त्यांच्याकडे पाहाल तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज इथे गाऊनमध्ये, म्हणजे जे आपण डेली वेअरसाठी जे गाऊन यूज करतो त्याच्यामध्ये दिसतील. खूप सारे चांगले चांगले कलर्स आहेत, खूप चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या तुम्हाला पॅटर्न्स दिसतील. पाहू शकता, फ्लावर प्रिंटमध्ये आहे, इथे नेकला डिझाईन आहे, त्याचप्रमाणे इथे कॉलरमध्ये सुद्धा आहे. असे बरेचसे यांच्याकडे पॅटर्न्स आहेत आणि एवढे कलेक्शन्स आहेत ना की तुम्हाला आवडतील एवढे खूप चांगले चांगले यांच्याकडे कलर्स, पॅटर्न्स वगैरे आपल्याला या शॉपमध्ये मिळतील. तर आपण आता जाऊया शॉपमध्ये आणि पाहूया यांच्याकडे जे पॅटर्न्स आहेत ते एक्झॅक्टली कोणते कोणते आहेत. चला, सो तर आपण इथे पाहू शकतो वन फिफ्टी यांच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. सिंथेटिक मटेरियल आहे आणि खूप छान कपडा आहे, सॉफ्ट अगदी मटेरियल आहे. आणि मॅक्सीज पण पाहू शकता, खूप सारे तुम्हाला कलर्समध्ये इथे मॅक्सीज इथे तुम्हाला दिसतील. प्लस यांच्याकडे ज्या मॅक्सी आहेत ना त्याच्यावरती वेगवेगळ्या डिझाईन म्हणजे वेगवेगळ्या प्रिंट्स तुम्हाला दिसतील आणि भरपूर साऱ्या कलेक्शन्स आहेत. पहा, कलर्स पण डिफरंट डिफरंट मिळतील. आणि या साईडला पाहाल तर तुम्हाला खूप सारे कलर्ससुद्धा दिसतील. म्हणजे जे तुम्हाला कलर्स हवे असतील तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही येऊन परचेस करू शकता. येस, मस्तानी. ओके, मस्तानी असं या नाव आहे मॅक्सीचं. म्हणजे खूप छान कलर आहे, फ्लावर प्रिंट आहे. प्लस इथे तुम्ही पाहू शकता याला पॉकेट आहे आणि इथे नेकला पाहाल तर एक वेगळाच पॅटर्न तुम्हाला मीन्स जॅकेट टाईप तुम्हाला हे दिसेल. आणि ह्याची प्राईस आहे वन फिफ्टी. कलर भरपूर आहे, जसे मी तुम्हाला दाखवलं तसे खूप कलर्स आणि खूप पॅटर्न्समध्ये तुम्हाला हे ज्या मॅक्सीज आहेत स्टार्टिंग फ्रॉम वन फिफ्टी तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर आता आपण टू हंड्रेडच्या रेंजमधल्या ज्या मॅक्सीज आहेत प्युअर कॉटन त्याही पाहूया कशा आहेत. पाहू शकता टू हंड्रेडच्या रेंजमधल्या या सर्व मॅक्सीज तुम्हाला दिसतील. खूप छान आहे. त्याच्यात पाहू शकता इथे नेकला इथे वेगळा डिझाईन दिलेला आहे. प्लस इथे फ्रंटला बटन्स आहेत. त्यानंतर ह्याचा कपडाही पाहाल ना तुम्ही अगदी प्युअर कॉटन आहे. त्यामुळे कपड्याची आणि कलरची काय गॅरंटी आहे दादा?
कलर नाही जात, कॉटन आहे नॉर्मल, फक्त ते असं
कलर आहे ना. ओके, वॉश केल्यानंतर श्रिंक वगैरे होते?
नॉर्मल स्टील कॉटन आहे ना ते.
कॉटन आहे, थोडंफारच श्रिंक होईल. ओके, प्युअर कॉटन असल्यामुळे वॉश केल्यानंतर थोडंसं श्रिंक होतं, पण कलर चांगले आहे. तुम्ही याच्यामध्ये सुद्धा पाहाल ना खूप सारे तुम्हाला इथे डिझाईन्स, कलर्स आणि खूप सारे पॅटर्न्स इथे तुम्हाला दिसतील. हे पाहू शकता यांच्याकडे खूप सारे कलर्समध्ये आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. अगदी बांधणी प्रिंट हवी असेल तर तीही तुम्हाला इथे मिळेल. तसं तिथे पाहू शकता बांधणी प्रिंट मी तुम्हाला दाखवते कशी आहे ती, ओपन करून पाहू शकता. बांधणी प्रिंटमध्ये तुम्हाला इथे मॅक्सी दिसेल. नेकला सिम्पल पायपिंगची डिझाईन आहे, बटन्स आहेत. स्मॉल हँड हवा असेल तर स्मॉल हँडमध्ये मिळेल. प्लस याला इथे पाहू शकतो पॉकेटसुद्धा आहे आणि नॉर्मल जी लेंथ असते त्याच लेंथमध्ये तुम्हाला सर्व मॅक्सी दिसतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या हाईटनुसार तुम्ही नंतर कमी जास्त करू शकता. पण कपडा खूप छान आहे, सॉफ्ट आहे, वेअर केल्यानंतर अगदी कम्फर्टेबल वाटेल. आणि खूप सारे कलर्स पण आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे जे मॅक्सीज आहेत ना त्या दिसतील. ते पाहू शकता पिंकमध्ये आहे, खूप छान अशी वाली प्रिंटमध्ये आहे, इथे ब्ल्यू शेडमध्ये पण आहे पाहू शकतो. ह्याच्यावरती सुद्धा खूप चांगली डिझाईन आहे. त्याचप्रमाणे इथे पाहू शकता हा रेड पॅटर्न जो ह्याच्या पाहू शकता इथे फुल कंप्लीट अशी नेकला इथे डिझाईन केलेली दिसेल. आणि ह्याची स्टार्टिंग रेंज जसं म्हटलं असं टू हंड्रेडपासून सुरुवात आहे. वन फिफ्टीवाले जसे तुम्हाला मगाशी दाखवले तसे टू फिफ्टी सॉरी टू हंड्रेडच्या रेंजमधले ह्या सर्व मॅक्सीज आहेत. तेव्हा एकदा या ह्या शॉपमध्ये तुम्हाला पण आवडतील, कारण बरेच पॅटर्न्स आहेत. आणि आता अजून आत शॉपमध्ये जाऊया आणि पाहूया अजून वेगवेगळ्या कोणत्या कोणत्या पॅटर्न्समध्ये आपल्याला मॅक्सीज यांच्याकडे मिळतील. ज्याप्रमाणे मंडळी आपण बाहेर वन फिफ्टी आणि टू हंड्रेडच्या रेंजमधले मॅक्सीज पाहिले, आपण आता आत पाहूया यांच्याकडे टू हंड्रेड फिफ्टीच्या रेंजमधले सुद्धा मॅक्सीज आहेत. आता आपण याचे टू फिफ्टीच्या रेंजमधला मॅक्सी आहे त्या पाहूया, म्हणजे जे गाऊन आहे ते पाहू कसे आहेत. पाहू शकता प्युअर कॉटन आहे, चेक्समध्ये तुम्हाला दिसेल, खूप छान अशी डिझाईन आहे. प्लस इथे पाहू शकता पॉकेट दिलेला आहे, गळ्याला पण simple and sober design, plus इथे बटन्स आहेत आणि खूप छान कलर पण आहे. ह्यात सुद्धा कलर भरपूर तुम्हाला मिळतील. अजून एक वेगळा पॅटर्न पाहू आपण कसा आहे तो. हाही खूप छान पॅटर्न आहे, इलॅस्टिक पॅटर्न आहे. कलर पहा किती खूप सुंदर आहे, सिम्पल आहे अगदी. प्लस या गाऊनला पाहू शकतो आपल्याला बॅक not दिलेला आहे, बलून हँड्स आहेत, त्यामुळे याचा पण एक खूप छान आणि वेगळा लुक येतोय आणि बॉडीला एकदम व्यवस्थित फिट होईल असे तुम्हाला इथे गाऊन जे आहे ना ते मिळतील. खूप छान कलर आहे, ह्याच्यामध्ये कलर्स दाखवा ना कोणते आहेत.
ह्याच्यामध्ये आपण कलर पाहू शकतो. जसं हा इथे त्यांनी येलो कलर शेड दाखवलाय तसं त्याप्रमाणे पाहू शकतो मरून शेडमध्ये आहे आणि खूप चांगल्या चांगल्या कलेक्शन्समध्ये आहेत. हे पण खूप छान कलर दिसतो. ह्याची कलर गॅरंटी गॅरंटी आहे, कलर गॅरंटी आहे.
गॅरंटी
फक्त कॉटन असल्यामुळे थोडासा श्रिंक होऊ शकतो, हो ना दादा?
नॉर्मल तुम्हाला माहिती आहे.
नॉर्मल, येस, ओके, छान आहे. जसं म्हटलं तसं तुम्ही ते डिझाईन पाहू शकता. यांच्याकडे किती सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. ते इथे नेटमध्ये आहे. नेकला अशी छान अशी नेट डिझाईन दिलेली आहे. त्याचप्रमाणे ही खाली पाहाल ना तुम्हाला इथे येस असं पाहू शकता, इथे नेटला इथे वेगळी डिझाईन तुम्हाला दिसेल. त्यामुळे असे वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला इथे मॅक्सीज दिसतील. तर मग आता आपण थ्री हंड्रेडच्या रेंजमधले पाहूया गाऊन्स कसे आहेत ते. हे पण खूप छान दिसतात पहा. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. लाईट, डार्क, मिडियम अशा तिन्ही कलर्समध्ये तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन ज्याप्रमाणे तुम्हाला आवडतं तसं तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. ही डिझाईन पहा किती छान आहे, युनिक पॅटर्न आहे. दादा हे ओपन करून दाखवा ना गाऊन. वाव, मस्त आहे, सिम्पल एकदम खूप छान आहे. ह्याला पॉकेट्स नाही आहेत का?
आहे ना साईज
आहेत, ओके. इथे साईड पॉकेट आहे. ओके, या गाऊनला पाहू शकता साईड पॉकेट आहे. नेकला पण खूप छान डिझाईन आहे. हात सुद्धा खूप कम्फर्टेबल आहेत. आणि वाव, हा पाहू शकतो दादांनी आपल्याला अजून एक इथे मस्त पॅटर्न दाखवलाय. किती छान पॅटर्न आहे पहा. हा प्युअर कॉटन आहे. हात लावल्यानंतर अगदी सॉफ्ट कपडा कळूनच येतो की कॉटन आहे. ने इथे पाहू शकतो पॉकेट दिलेला आहे आणि या नेटला तुम्ही नेकला पाहू शकता खूप सुंदर अशी इथे डिझाईन आहे राऊंड शेपमध्ये. याची पण थ्री हंड्रेड कॉस्ट आहे ना, सेम कॉस्ट. त्यानंतर हा पण एक पाहू शकता पॅटर्न, खूप छान पॅटर्न आहे, अगदीच छान दिसतोय. वेअर केल्यानंतर सुद्धा खूप छान लुक येईल. नेकला इथे पाहू शकता खूप छान अशी प्रिंट डिझाईन आहे. प्लस याचा नेक पण डिझाईन पाहू शकता खूप चांगली आहे. प्लस तुम्ही इथे पाहू शकता इथे ह्याला पॉकेट दिलेला आहे, त्यामुळे खूप लुक वाईज खूप चांगला. आणि त्याची साईज कमी, फुल साईज.
साईज फुल
ओके, ही फुल साईजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये साईज कमी मिळते का सेम पॅटर्नमध्ये?
रेग्युलर साईज सर्वांना बसून
रेग्युलर साईज. ओके, तुम्हाला हे रेग्युलर साईजमध्येच इथे मिळेल. आता आपण एक नवीन पॅटर्न पाहूया. कॉलरमध्ये तुम्ही पाहू शकता हा गाऊन आहे. तर जरा ओपन करून दाखवाल का? हे पाहू शकतो आपण कॉटन कॉटनमध्ये सगळं यांच्याकडे ज्या गाऊन्स आहेत ना सर्व कॉटनमध्ये तुम्हाला दिसतील. प्लस हा पॅटर्न पहा कॉलरमध्ये आहे. इथे नेकला दोन बटन्स म्हणजे खूप छान अशी लेसची इथे डिझाईन आहे. पिंक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे. ह्यालाही इथे पाहू शकता पॉकेट दिलेला आहे. हात पाहू शकतो आपण, जे नॉर्मली यूज होतात त्याच पॅटर्नमध्ये आपल्याला हे दिसतील. आणि याच्यामध्ये कलर्स पाहू शकतो, असा पिंक शेड आहे, तसे इथे डार्क शेड, लाईट शेड सर्व शेडमध्ये तुम्हाला जे गाऊन आहेत ना यांच्याकडे मिळतील.
इवन ब्लॅक शेडमध्ये सुद्धा हे आपण पाहू शकतो. ब्लॅक कलर किती सुंदर दिसतोय, ते नेकला किती चांगली इथे त्यांनी डिझाईन पण दाखवलेली, खूप छान दिसतोय हा, मस्त. आपण इथे पाहू शकतो आपल्याला दादाने थ्री हंड्रेडच्या रेंजमधलेच अजून गाऊन दाखवलेले आहेत. ह्याला म्हणतात बाटिक आणि हा कपडा सुद्धा म्हणजे बांधणीचा आहे. खूप चांगले चांगले प्रिंट्स आहेत, कलर चांगले आहेत. जसा इथे ऑरेंजमध्ये आहे त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो मरून, ब्ल्यू, येलो आणि असे बरेचसे तुम्हाला कलर्स दिसतील. हेही पाहू शकतो, इथे कलर्स प्रिंट भरपूर आहे त्यांच्याकडे. तुम्ही नक्की फक्त हे जे मेन शॉप आहे ना, ह्या शॉपमध्ये तुम्हाला मॅक्सीचं कलेक्शन मात्र भरपूर दिसेल. इथे जसं स्टार्टिंगला जसं तुम्हाला म्हटलं असं खूप साऱ्या मॅक्सीजमध्ये त्यांच्याकडे कलेक्शन्स आहेत. हे पाहू शकता. हे कोणते आहेत?
बाटिकमध्ये वर्क.
ओके, आपण जसं ह्या पॅटर्नमध्ये बाटिकमध्ये मॅक्सीज पाहिल्या ना, तसे तुम्ही इथे पाहू शकता वर्क केलेल्या म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे दिसतील. यात पण colour combination dark red sorry dark light सर्व तुम्हाला कलर्समध्ये इथे जे मॅक्सीज आहेत ना त्या मिळतील. ह्या पण बाटिकच्याच आहेत, फक्त इथे एवढंच की ह्याला इथे नेकला वर्क केलेला आहे, बाकी पॅटर्न आणि कपडा खूप चांगला आहे. हा पाहू शकतो बांधणी कपडा आहे, खूप छान आहे. ह्याला साईड पॉकेट्स आहेत, यात पण तुम्हाला पॅटर्न्स कलर्स वगैरे बरेच मिळतील. इथे नेकला पाहू शकता खूप चांगली design, simple and sober look आहे. इथे फुल तुम्हाला बटन्स मिळतील, थ्री बटन्सवाला हा गाऊन आहे आणि साईज नॉर्मल जी असते तीच आहे. हात पण चांगले, ज्यांना जसं म्हणजे लहान कमी करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. पण कलर्स खूप छान आहेत. हा कलर आहे, हा प्युअर बांधणी कपडा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कलर्स पाहू शकतो, खूप छान छान वेगवेगळे आपल्याला डिझाईन्स आणि कलर्स मिळतील. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो जे सिरियल माहितीच असेल तुम्हाला, तारक मेहता का उलटा चष्मा, त्याच्यामध्ये जी माधवी आहे जे यूज करते ना मॅक्सीस म्हणजे गाऊन्स, ते तुम्हाला ते पॅटर्न आहे ना ते ह्यांच्याकडे पाहता येते, ते पाहू शकतो आपण. मॅक्सी एक ओपन करून नंतर पाहू, पण ह्याची जी रेंज आहे ते थ्री हंड्रेडच्या रेंजमधली आहे. आणि याचा पॅटर्न सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर पॅटर्न आहे. कलर डार्क आणि लाईट दोन्ही कलर्स तुम्हाला शॉपमध्ये मिळतील, पण खूप छान आहेत. आपण आता एक मॅक्सी ना जे ओपन करून पाहूया कसे दिसते. पाहू शकता खूप छान आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे. याला पण साईड पॉकेट आहे, प्लस इथे नेकला पाहू शकता खूप सुंदर डिझाईन आहे आणि हाताला इथे पाहू शकता पायपिंग आहे. खूप छान पॅटर्न आहे. इथे फ्रंटला दोन बटन्स पण आहेत.
हे बटन आहे, हे विदाउट बटन.
येस, हे बटनमध्ये आहेत आणि हे वाले विदाऊट बटन आहे. खूप छान कलर्स आहेत यांच्याकडे, खूप छान कलर्स आहेत. त्याचप्रमाणे अगदीच जर त्यांची हाईट जास्त असते ना, ज्यांना लेंथ वाईज मॅक्सीज जास्त मोठ्या हव्या असतील असं काही असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन आहे. थ्री हंड्रेडच्या रेंजमधलेच ह्या मॅक्सीज आहेत. आपण सिक्स्टी लेंथ इथे पाहू पण शकता तुम्ही, सिक्स्टी लेंथ आहे.
सिक्स्टी लेंथ.
एक ओपन करून दाखवाल का प्लीज?
ही पाहू शकता खूपच मोठी आहे, अगदीच लांब लांब लचक आणि मोठीच्या मोठी तुम्हाला हे मॅक्सी दिसेल. याची पण जे रेंज म्हटली तसे थ्री हंड्रेडच्या रेंजमधले आणि सेम ह्याला पण पॉकेट आहे, डिझाईन आहे, बटन्स आहेत, हाताला पायपिंग दिलेली आहे, म्हणजे सेम पण कलर पण खूप छान आहे त्याच्यामध्ये. डार्क लाईट शेडमध्ये तुम्हाला हे मिळतील आणि बरेच याच्यामध्ये अजून कलर्स तुम्हाला इथे मिळतील. त्याचप्रमाणे आपण इथे पाहू शकतो ट्रिपल एक्सेलमध्ये सुद्धा तुम्हाला इथे यांच्याकडे जे साईज आहे ना त्या साईजमध्ये गाऊन दिसतील. आणि ह्याची रेंज काय आहे दादा?
ये थ्री फिफ्टी.
ह्या थ्री फिफ्टीच्या रेंजमधले आहेत. इवन जम्बो इथे पाहू शकता तुम्ही, जम्बो साईजमध्ये सुद्धा गाऊन मिळतील. आपण आता साईज पण एकदा पाहूया किती आणि कशी आहे ती. हे पाहू शकता जम्बो साईजमध्ये सुद्धा मॅक्सीज अवेलेबल आहे. त्याचे सुद्धा कलर पॅटर्न वगैरे तुम्हाला वेगवेगळे मिळतील. सिम्पल अँड सोबर लुक आहे, म्हणजे घातल्यानंतर सुद्धा हे खूप छान लुक येईल. आणि त्याचप्रमाणे ह्याला पण पॉकेट्स आहेत, गळ्याला सिम्पल अँड सोबर डिझाईन आहे, प्लस इथे हाताला सुद्धा पाहू शकतो पायपिंग आहे. त्यामुळे ह्यात पण कलर तुम्हाला आणि पॅटर्न्स भरपूर मिळतील. कफ्तान वगैरे जर आवडत असेल तर त्याच पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्हाला यांच्याकडे गाऊन्स मिळतील. ते पाहू शकता मरून कलर आहे, प्लस त्याच्यावरती खूप सुंदर अशी प्रिंट आपल्याला दिसेल. नेक सुद्धा पाहू शकता सिम्पल आहे आणि ह्याच्यामध्ये कलर्स भरपूर आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. जसं आपण ही मरून शेडमध्ये पाहिली त्याप्रमाणे ते पाहू शकता वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला कफ्तान मिळतील. कलर्स पण भरपूर आहेत, हे पाहू शकता इथे ह्या शेडमध्येच आपल्याला इथे दिसतील वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर, म्हणजे लाईट डार्क आणि जसं तुम्हाला कलर हवा आहे तशा कलरमध्ये तुम्हाला इथे कफ्तान सुद्धा मिळतील. आणि ह्याची रेंज थ्री फिफ्टी ना, थ्री हंड्रेड, ओके. तर ह्याची रेंजसुद्धा थ्री हंड्रेडच आहेत. पॅटर्न दाखवला, खूप छान पॅटर्न आहे हा, अम्ब्रेला पॅटर्न आहे. ह्याला पण पाहू शकतो कलर खूप चांगला आहे. इथे हाताला पाहू शकता खूप छान अशी इथे प्रिंट सॉरी डिझाईन दिलेली आहे. राऊंड नेक आहे, समोर दोन बटन्स आणि हे नॉट्स आहेत. आणि ह्यात सुद्धा कलर्स भरपूर आहेत. हा पिंक कलर, डार्क ब्लॅक म्हणजे डार्क कलर हवा असेल तर ब्लॅक कलर आहे, त्यानंतर हा मेहंदी कलर आहे. असे बरेचसे कलर्स आहेत. इथे पॅटर्न्स पाहू शकता, भरपूर सारे पॅटर्न्स, भरपूर सारे कलर्स तुम्हाला यांच्याकडे नक् मिळते. त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. तर मग आता सुरू होणार आहे समर सीझन आणि समर सीझनसाठी रिक्वायर आहे तो सनकोट. आपण यांच्याकडे पाहू शकतो सनकोट सुद्धा आहे, अगदी प्युअर कॉटनमध्ये आहे आणि ह्याची प्राइस जी आहे ती आहे टू हंड्रेड रुपीज. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे जे सनकोट आहे ते मिळतील. व्हाईट कलर प्लस त्याच्यावरती खूप सुंदर अशी पॅटर्न म्हणजे डिझाईन आहे. जसं हे ब्ल्यू शेडमध्ये तुम्हाला पाहू शकतो, रेड कलरमध्ये आहे, छोटे छोटे आपण याच्यावरती पाहू शकतो प्रिंट, वॉटरमेलन, आईस्क्रीम, म्हणजे घातल्यानंतर सुद्धा तसं चिल्ड फील कराल तुम्ही, असे सनकोट आहेत. आणि पाहू शकता स्टार्स, खूप छान पॅटर्न्स आहेत. मेन कपडा चांगला आहे आणि बोथ the side इथे पाहू शकतो पॉकेट्स दिलेला आहेत. फुल हँड पाहू शकतो, फुल हँड आहे आणि इथे नॉक हे पाहू शकतो इथे कॉलर आहे. खूप चांगला पॅटर्न आहे. आणि हा दादा कपडा धुतल्यानंतर भरेल ना चांगला?
एकदम चांगली क्वालिटी आणि भरणार कपडा.
येस, हा कपडा वॉश केल्यानंतर भरेल, त्यामुळे कपड्याची क्वालिटी मात्र खूप चांगली आहे. आणि मंडळी इथे पाहू शकता या शॉपमध्ये तुम्हाला लेगिन्स सुद्धा मिळतील. एक्सेलमध्ये आहे, ट्रिपल एक्सेलमध्ये आहे, डबल एक्सेलमध्ये आहे आणि प्लस तुम्ही पाहू शकता शायनिंगमध्ये आहे आणि कॉटनमध्ये तुम्हाला इथे जे लेगिन्स आहेत मिळतील. आणि कलर पाहू शकता, खूप सारे कलर्स तुम्हाला इथे दिसतील. अगदी टॉपपासनं पाहाल तुम्हाला हवे त्या कलरमध्ये जे लेगिन्स आहेत ना ते इथे यांच्याकडे मिळतील. आणि ह्याची रेंज काय आहे दादा?
हे शायनिंगमध्ये वन फिफ्टी आहे.
ओके
कॉटन घेणार तर दोनशे रुपये.
ओके शायनिंगवाले जे लेगिन्स आहेत ते वन फिफ्टीच्या रेंजमधले आहेत.
ट्रिपल एक्सेल दोनशे आणि याच्यात ट्रिपल एक्सेल अडीचशे.
ओके, आणि हे जे कॉटनवाले आहेत ना हे टू हंड्रेडच्या रेंजमधले आहेत. ट्रिपल एक्सेल जे आहेत ते हे कितीवाले आहेत?
ट्रिपल एक्सेल शायनिंग दोनशे रुपये.
ओके, ट्रिपल एक्सेल शायनिंग जे आहे ते दोनशेवाले आहेत आणि हे टू फिफ्टीवाले आहे ना. आणि हे जे कॉटनमध्ये ट्रिपल एक्सेल आहे ते थ्री टू फिफ्टीच्या रेंजमधले आहेत. त्याचप्रमाणे जसे लेगिन आहे तसे यांच्याकडे रेडीमेड सलवारसुद्धा मिळतील. आपण पाहू शकतो सलवारसुद्धा आहे, फुल साईज आहे आणि प्युअर कॉटन आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
टू फिफ्टी
टू फिफ्टीच्या रेंजमधले आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना भरपूर.
भरपूर.
ओके, तुम्हाला यांच्यामध्ये जसा तुम्हाला कलर हवा आहे त्या कलर कलरमध्ये तुम्हाला इथे यांच्याकडे सलवारसुद्धा मिळतील. पाहू शकतो इथे परकर सुद्धा आहे.
वन ट्वेंटी.
परकरमध्ये सुद्धा कलर भरपूर आहेत आणि स्टार्टिंगची रेंज आहे ती हंड्रेडपासनं आहे.
हे हंड्रेडला हंड्रेड.
हे हंड्रेड रुपीजवाले परकर्स आहेत. त्यानंतर वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये आहेत आणि नंतर मग वन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. ह्यासुद्धा तुला मग तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील. जसं मी तुम्हाला इथे दाखवले तसे खूप सारे कलर्स आपल्याला इथे दिसतील परकरमध्ये. कलरफुल ब्लाऊज पीस सुद्धा आपण पाहू शकतो. ह्यांची काय रेंज आहे स्टार्टिंग?
हे ऐंशी रुपये मीटर आहे.
ऐंशी रुपये मीटर.
कॉटन पॉलिस्टर दोन्ही
ओके, कॉटन आणि पॉलिस्टर दोन्ही तुम्हाला इथे ब्लाऊज पीस दिसतील. ऐंशी रुपये मीटर स्टार्टिंग रेंज आहे.
त्याला ते कोणी पीस कट म्हणतात, कोणी पेपर म्हणतात.
येस, ओके, इथे पाहू शकतो आपण नेटच्या साडीमध्ये जे आपण सॅटिन परकर यूज करतो ना ते सुद्धा तुम्हाला या शॉपमध्ये मिळतील. अगदी सॉफ्ट आहे हा कपडा. आणि ह्याची रेंज काय दादा?
One eighty.
Okay, हे वन एटीच्या रेंजमधले आहेत. इवन याच्यामध्ये कलर्ससुद्धा भरपूर आहेत. इथे तुम्हाला मी कलर्स दाखवते. हे पाहू शकता, इथे तुम्ही कलर्स पाहू शकता, खूप सारे कलर्स तुम्हाला मिळतील. इथे खाली पाहू शकता, जे तुम्हाला तुमच्या साडीमध्ये जो कलर सूट होतो त्या कलरमध्ये तुम्ही येऊन हे जे सॅटिन परकर्स आहेत ते परचेस करू शकता. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो जे फिश कट परकर म्हणजे जे शेपर म्हटलं बॉडी शेपर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि पण खूप चांगलं आहे. आणि याचा जो रेंज आहे ही आहे टू टू हंड्रेडच्या रेंजमधले हे आहेत आणि ह्यासुद्धा तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील. ओके, जे वरती तुम्हाला अगदी टॉपला जे दिसत आहेत ना ते सर्व याच्यातले कलर्स आहेत. जे बॉडी शेपर म्हणजे जे फिश कट जो परकर आपण म्हणतो ना त्या पॅटर्नमधले तुम्हाला हे कलर्स दिसतील. आणि जसे नॉर्मल तसं तुम्हाला दाखवलं जसे खूप सारे प्रकार आणि खूप सारे व्हरायटीज तुम्हाला या शॉपमध्ये इथे मिळतीलच. सो तर मंडळी हे जे शॉप आहे जसं म्हणतात तसं अगदी स्टेशनच्या समोरच आहे आणि यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. मॅक्सीज, परकर, ब्लाऊज पीस, त्यानंतर गाऊन तर भरपूर आहेतच, टॉप्स आहेत, लेगिन्स आहे, सलवार आहे. म्हणजे तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या असतील त्या तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. आणि तुम्हाला मी दाखवलं सुद्धा की किती व्हरायटीज आहेत त्या. सो I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेलच आणि आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. आणि आज तुम्ही पण एन्जॉय करा, मी तर एन्जॉय करतच आहे. भेटूया पुन्हा एकदा. बाय.